निरोगी आरोग्यासाठी खूप कामाला येतील अशा बत्तीस गोष्टी कायम लक्षात ठेवा. एक. नाक बंद असेल आणि श्वास घ्यायला जमत नसेल तर गुळाची धुनी घ्या. दोन. रोज कच्चे दूध त्वचेवर लावल्याने त्वचा ताजी टवटवीत राहते आणि चेहऱ्यावर दूध लावल्याने चेहऱ्यावरील घाण निघून जाण्यास मदत होते. तीन. रात्री डोक्याला तेल लावून झोपल्याने मेंदू जलद काम करू लागतो आणि आरोग्यही चांगले राहते. चार. रोज जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरात नवीन आणि ताजे रक्त तयार होते. पाच. वारंवार डोकेदुखी होत असल्यास भात खाणे टाळा. सहा. जास्त विचार करणाऱ्या आणि टेन्शन घेणाऱ्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर दिसू लागतात. सात. बडीशेप दुधात मिसळून प्यायल्याने कंबरदुखीमध्ये आराम मिळतो. आठ. जे लोक आपली नखे दाताने चावतात त्यांचा मेंदू कमजोर होतो आणि मेंदू काम करत नाही. नऊ. घशात इन्फेक्शन होत असल्यास कोमट पाण्यात थोडी हळद आणि मीठ मिसळून गुळण्या केल्याने खूप आराम मिळेल. दहा. पायाचे दुखणे दूर होत नसेल तर म्हशीच्या दुधात खजूर मिसळून प्यायल्याने दुखणे दूर होते. अकरा. नाशपाती खाल्ल्याने अंगात ताकद येते आणि कमजोरी दूर होते. बारा. हाताने कपडे धुतल्याने डिप्रेशन कमी होते. तेरा. घसादुखीपासून सुटका मिळवण्यासाठी दोन तीन तुळशीची पाने पाण्यात उकळून गुळण्या कराव्यात. घसादुखीपासून काही वेळात आराम मिळेल. चौदा. जखमेची सूज दूर करण्यासाठी कांदा जाळून त्यात हळद मिसळून जखमेवर लावा. पंधरा. सकाळी दोन भिजलेले अक्रोड खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि केस मजबूत होतात. सोळा. चेहऱ्यावर पिंपल्स असतील तर त्यांना स्पर्श करू नका, अन्यथा पिंपल्स फुटून तुमचा चेहरा खराब होईल. सतरा. लिंबाच्या सालीच्या पावडरमध्ये मीठ मिसळून घासल्याने हिरड्या दुखायच्या बंद होतात आणि तसेच दात पिवळे झालेले असतील तर पिवळेपणा देखील निघून जातो आणि आपले दात मोत्यासारखे चमकू लागतात. अठरा. रोज कडुलिंबाने दात घासल्याने दातांमध्ये कीड होत नाही. एकोणीस. अद्रक, पुदिना आणि डाळिंबाचे दाणे एकत्र बारीक करून त्याची चटणी बनवून दुपारच्या जेवणात वापरा. रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि साखरेचे आजार होणार नाहीत. वीस. डायबिटीजच्या रुग्णांसाठी कच्ची कोबी खाणे खूप फायदेशीर ठरते. एकवीस. डोक्यात खूप कोंडा होत असेल तर आंबट दह्याने डोक्याला मसाज करा आणि अर्ध्या तासानंतर डोके धुवा, यामुळे कोंडा लवकर दूर होईल. बावीस. जर तुमचं पोट सतत लठ्ठपणाकडे जात असेल तर साखर, तांदूळ आणि मैदा यापासून बनवलेल्या गोष्टींचे सेवन कमी करा. तेवीस. महिलांनी मासिक पाळी दरम्यान थंड पाणी पिऊ नये, नेहमी कोमट पाणी प्यावे. चोवीस. बऱ्याच स्त्रिया पायात चांदीचे पैंजण घालतात, त्यांची हाडे मजबूत राहतात आणि पायाचे दुखणेही नाहीसे होते. पंचवीस. जर तुमच्या शरीरावर खाज, फोड आणि पिंपल्स असतील तर तुम्ही सकाळी कडुलिंबाची पाने चावून खावी, यामुळे तुमचे रक्त स्वच्छ होईल आणि तुम्ही या सर्व आजारांपासून दूर राहाल. सव्वीस. मुळ्याची पाने खाल्ल्याने पोटातील जंत दूर होतात, त्यामुळे मुळ्याची पाने जरूर खा. सत्तावीस. ताप येत असल्यास हिंग पाण्यात चोळून हाताला लावल्याने तापापासून आराम मिळेल.
अठ्ठावीस. जर तुम्हाला ऐकायला त्रास होत असेल तर तुमच्या बोटावर खोबरेल तेल लावा आणि कानात फिरवा, यामुळे तुम्हाला ऐकायला मदत होईल. एकोणतीस. किडनी स्टोन टाळायचे असेल तर रोज टरबूज खावे, ते खूप फायदेशीर आहे. तीस. रिकाम्या पोटी अंघोळ करावी, त्यामुळे म्हातारपण लवकर येत नाही. एकतीस. दात दुखत असल्यास मिठाच्या पाण्याने गुळण्या करा, लवकर आराम मिळेल. बत्तीस. दातदुखी असल्यास दातामध्ये लवंग ठेवा, आराम मिळेल. मित्रांनो, या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.